नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वीज कोसळून मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या परिवाराला आमदार हरीश पिंपळे यांच्या पुढाकाराने आर्थिक मदत. मूर्तिजापूर तालुक्यातील 12 जून रोजी वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. तालुक्यातील टिपटाळा येथील शेतकरी शालिग्राम डोंगरे यांच्या अंगावर वीज कोसळल्याने शेतात मृत्यू झाला. तसेच खापरवाडा येथील शुभम राजेंद्र टापरे यांच्यावरही शेतात काम करताना वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणात मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार यांनी मृतकाच्या परिवाराला सांत्वन भेट देऊन त्यांना शासनाकडून त्वरित आर्थिक मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची पूर्तता करून आमदार हरीश पिंपळे यांनी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या उपस्थितीत मृतकाच्या परिवाराला 4 लाख रुपयांची मदत धनादेशद्वारा केली आहे. दोन्ही परिवाराला असे एकूण 8 लाख रुपयांची मदत करण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, सचिन देशमुख, नायब तहसीलदार उमेश बनसोड, कोमल तायडे, विजूभाऊ धरपवार, चेतनभाऊ माटे, ओमप्रकाश खुळे, स्वप्नील टापरे, सोनू खुळे, सखाराम भारसाकळे, सुधीर घोगरे, अमोल घोगरे, राहुल टापरे, राजूभाऊ खुळे, ब्रह्मदेव भारसाकळे, ऋषिकेश टापरे, अक्षय टापरे, पवन टापरे, गोपाल श्रीनाथ, गजानन श्रीनाथ, दिलीप घोगरे, सुमित माटे, पुरुषोत्तम हेडसकार, मनीष वडदकर, सुनील साबळे, देवेंद्र जोशी, सुधाकर खरबडकार, विलास कोकाटे, निलेश काळे, नरेंद्र जोशी, सेवकराम डाबेराव, नारायण राठोड, मनोहर पवार, अमोल पवार व गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.